Audio Jungle. Audio Jungle.
आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आमदार रोहितदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण ताकदीने लढविणार असल्याची घोषणा पैलवान ताजुद्दीन तांबोळी यांनी केली. तासगाव येथे मार्केट कमिटीच्या हॉलमध्ये घेण्यात आलेल्या राष्ट्रवादी व काँग्रेसच्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी तांबोळी म्हणाले की आपणास निवडणुका जिंकायच्या आहेत, त्या दृष्टिकोनातून आपण तयारीला लागलं पाहिजे व समाजकारण आणि राजकारण करत असताना संयमाने वाटचाल केली पाहिजे व तरुणांनी झोकून देऊन पक्षासाठी काम करण्याची आवश्यकता आहे. यावेळी युवकचे तालुका अध्यक्ष सचिन पाटील, जिल्हा उपाध्यक्ष रामदास जाधव, अरविंद पाटील, चिंटू पाटील, दीपक पाटील, हर्षवर्धन पाटील, विक्रम पाटील, रवींद्र फडतरे, अजय पाटील, चंद्रकांत लोंढे आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी तासगाव तहसीलदार यांना शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचे निवेदन देण्यात आले. Honai News चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
Audio Jungle.